politics news, विधानसभेचा महासंग्राम.
डॉ.सुरेश भाऊ खाडे यांचा मिरजेतून विजयाचा चौकार, सांगली जिल्ह्यातून पाचव्यांदा आमदार. विद्यमान पालकमंत्री डॉ.सुरेश भाऊ खाडे हे सांगली जिल्ह्यातून पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. तर मिरज विधानसभा मतदारसंघातून सुरेश खाडे यांनी आपल्या विजयाचा चौकार लगावला आहे. महायुतीचे डॉ.सुरेश भाऊ खाडे यांना 12,97,066 इतकी मते मिळाली, तर महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना 84,571 इतकी मते मिळाली, तर नोटाला 1350 मते पडली. मिरज विधानसभा मतदारसंघात एकूण 2,200 मिरज विधानसभा मतदारसंघात एकूण 22,88,075 वैध मते झाली. पालकमंत्री डॉ.सुरेश भाऊ खाडे यांनी महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा 45,195 इतक्या मतांनी पराभव केला. मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी भाजपचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांना विजयी घोषित केलं. डॉ.सुरेश भाऊ खाडे हे 2004 साली पहिल्यांदा जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2009, 2014, 2019 आणि आता 2024 असे सलग 4 वेळा सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. प्रत्येक फेरीत मताधिक्य वाढत गेल्याने मतमोजणी केंद्राबाहेर आणि खाडे यांच्या कार्यालयासमोर महायुती कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. यावेळी 11% जादा मतदानामुळे बाजी कोण मारणार, कमळ की मशाल याची उत्सुकता शिगेला पोचली होती. मात्र मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून खाडे यांनी आघाडी घेत सलग चौथ्यांदा विजय मिळवण्याचा विक्रम केला. यावेळी शहर आणि ग्रामीण भागात उत्स्फूर्त मतदान झाले होते. मिरजेतील 3,47,000 मतदारांपैकी 2,27,189 मतदारांनी 66.7% मतदान केले. गतवेळेस 55.17% मतदान झाले होते. यंदा 11% जास्त मतदानाचा फायदा खाडे यांनाच झाल्याचे निकालात स्पष्ट झाले. महायुतीचे उमेदवार पालकमंत्री सुरेश खाडे आणि महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्यासह 14 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यातील वंचित आघाडीचे विज्ञान माने यांना 5,500 मते मिळाली. मिरजेत निवडणुकीदरम्यान भाजपा आणि शिवसेनेत जोरदार टक्कर असल्याचे वातावरण होते. मात्र एकतर्फी निकालामुळे महाआघाडी समर्थकांची निराशा झाली.
मिरज विधानसभा मतदारसंघात 307 मतदान केंद्रातील मतमोजणी 32 टेबलवर 16 फेऱ्यात पार पडली. दुपारी 2 वाजता मतमोजणी पूर्ण होऊन आमदार सुरेश खाडे यांना निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी विजयी घोषित केले.
महाराष्ट्रातला विधानसभेचे निकाल जवळजवळ 80-85% बाहेर पडले. जनतेनं महायुतीला साथ दिली, मान्यता दिली. आज आम्ही 200च्या 200-250 दरम्यानपर्यंत आम्ही महायुतीचे सगळे आमच्या सीटांच्या येत आहेत. निश्चितच मिरज मतदारसंघातून ही माझी चौकार आहे. माझा हा चौकार करत असतानाही हायस्ट लीडनं आता इथं जनतेनं मला निवडून दिलं. निवडून देण्याचं एकच कारण, संपर्क असू द्या, बाकीच्या गोष्टी, लोकांच्या मध्ये सुखदुःखाला साथ देणं आणि महत्त्वाची गोष्ट विकास. त्या विकासाच्या माध्यमातून आम्ही निवडून लढलो आणि सगळ्या जनतेने, माता बंधूंनी, वडिलधाऱ्या माणसांनी, सगळ्या मतदार बंधूंनी, माझ्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलं आणि हा विजय संपादन केला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.